नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण 10व्या हप्त्याबाबत महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि 10वा हप्ता आता आपल्याला कधी मिळणार आहे, तो 500 मिळणार की 1500 मिळणार, तर याबाबत आदिती ताई यांनी नेमकं ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला 500 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते ट्विट. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदिती ताई तटकरे यांनी नुकतंच ट्विट केलेलं आहे आणि हे ट्विट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यामध्येच आपल्याला कळणार की आता 500 रुपये मिळणार आहे आपल्याला की 1500 रुपये मिळणार. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, 28 जून 2024 व 3 जुलै 2024 च्या GR नुसार की लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेत नाही तर त्यांच्यासाठी दर महिन्याला 1500 रुपये देण्याचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटने निश्चित केलेलं आहे. इतर शासकीय योजनांचा 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी बघा की जर काही लाडक्या बहिणी एकाच वेळी दोन योजनांचा लाभ घेत असेल तर त्यांना फक्त आता 1500 रुपये दोन्ही योजनांचे मिळून 1500 रुपयेच मिळणार आहे. म्हणजे जो काही फरक असणार आहे, इतर योजनांचे जर 1000 रुपये मिळत असतील, इतर योजनामधून 1000 रुपये मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचे 500 रुपयेच मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत त्यांचा जो काही लाभ आहे तर तो 1500 रुपयेच करण्याचा बघा, म्हणजे फरकाची जी रक्कम आहे तोच देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्यानुसार पुढे बघा, त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तर बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी सन्मान निधीच्या लाभार्थी असेल तर त्यांना अगोदरच नमो शेतकरी सन्मान निधीचे 1000 रुपये मिळतात आणि जो काही फरक आहे तर तो 500 रुपयाचा असणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेमध्ये एकूण 1500 रुपये मिळतात. म्हणून ज्या लाडक्या बहिणींना नमो शेतकरी सन्मान निधीचा 1000 रुपयाचा हप्ता मिळतो तर त्यांना फक्त 500 रुपयेच मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही एक माहिती आलेली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता बघूया आपण की आता आपल्याला 10वा हप्ता कधी मिळणार आहे, तर याबाबत पुढे काय माहिती देण्यात आलेली आहे. एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तर या योजनेतून कोणत्याही लाडक्या बहिणीला पात्र ठरवण्यात आलेलं नाही किंवा वगळण्यात आलेलं नाही, असं या ठिकाणी आदिती ताई यांनी स्पष्ट केलेलं आहे. याबाबतचे स्पष्टीकरण मी स्वतः विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या कामकाजात त्याची नोंद आहे. तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार करणाऱ्या विरोधकांचे एकतर प्रशासकीय आकलन कच्चे आहे किंवा योजनेच्या दैदिप्यमान यशाने त्यांचे मनोबल खचले आहे. विरोधकांच्या या अपप्रचाराला माझ्या लाडक्या बहिणी बळी पडणार नाही याची मला खात्री आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आदिती ताईंनी स्पष्ट केलेलं आहे की विरोधक सांगत आहे की ही योजना बंद होणार आहे, परंतु असं काही होणार नाही. फक्त एवढंच होणार आहे की ज्या लाडक्या बहिणींना इतर योजनेचा लाभ मिळतो तर त्या योजना आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana तर या दोन्ही योजनामधील जो काही फरक असणार आहे तो फरक म्हणून दर महिन्याला 500 रुपये या ठिकाणी त्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मात्र उर्वरित ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, काळजी करू नका. ज्या लाडक्या बहिणी फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाच लाभ घेतात तर त्यांना दर महिन्याला 1500 रुपये निश्चित मिळणार आहे. तर आता लाडक्या बहिणींनो आपण बघूया या ठिकाणी की आता आपल्याला हे जे काही एप्रिलचा जो काही हप्ता आहे 10वा तर तो नेमका कधी मिळणार आहे. तर या संदर्भात विश्वसनीय सूत्रांनी जे काही माहिती दिलेली आहे तर त्यानुसार की 30 एप्रिलला, लक्षात घ्या या ठिकाणी 30 एप्रिलला महाराष्ट्रातील सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये 1500 जमा होणार आहे. आणि 30 एप्रिलला अक्षय तृतीया नावाचा सण आहे आणि सगळ्या महिला भगिनीसाठी तो अतिशय महत्त्वाचा सण असल्यामुळे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे जे काही 1500 रुपये आहे तर ते 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाचं ट्विट महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. लवकरच आता आपल्याला 1500 रुपये मिळणार आहे आणि तेही अक्षय तृतीयेच्या तोंडावर मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.